नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. जुलै महिन्यात Dharashiv तालुक्यात दोन अशा घटना घडल्या की त्याची सर्वत्र आजही चर्चा सुरू आहे. दाऊदपूर आणि आळणी येथील दोन इस्मानी पत्नीच्या इतरांशी असलेल्या अनैतिक संबंधाच्या कारणामुळं आणि त्या अनैतिक संबंधास आपण अडथळा ठरतो की काय असं समजून पत्नी आणि तिचा प्रियकर छळ करतात म्हणून दोन व्यक्तींनी आत्महत्या केल्याची घटना घडली. त्यात पहिली घटना घडली 4 ती दाऊदपूर इर्ला, तालुका Dharashiv, जिल्हा Dharashiv येथील परमेश्वर गडदे या 50 पार केलेल्या गृहस्थानं आपली पत्नी रेखा आणि तिचा प्रियकर चांगदेव थोरात हे दोघं मानसिक त्रास देतात, सतत छळ करतात म्हणून त्यांनी 8 जुलैला आत्महत्या केली, गळफास घेत आत्महत्या केली. हे प्रकरण आणि हे ते घडलेल्या घटनेच्या अगोदरच होतं, मात्र ते आत्ता पुढं आलं आहे. कारण मयत परमेश्वर गडदे यांची कन्या हिनं ढोकी पोलीस स्टेशनला 4 ऑगस्ट रोजी तक्रार दिली आणि तिच्या तक्रारीनुसार आता मयत परमेश्वर गडदे यांची पत्नी रेखा, तिचा प्रियकर चांगदेव थोरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मुलगी ऋतुजा विष्णू बंडगर ही विवाहिता आहे. म्हणजे रेखा गडदे याही साधारण 40 ते 50 वयोगटातील आहे आणि तरीही त्यांना बाहेरखाली हे करण्याची हौस का आली, त्यांनी कशामुळं हा एक बासं तोंड मारलं असावं, याबाबत इर्ला आणि परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. अशीच घटना आळणी येथे पण घडली. आळणी येथील तानाजी भराडे या अल्पभूधारक शेतकऱ्यानं आपली पत्नी अनुराधा आणि तिचा प्रियकर Dharashiv येथील व्यापारी असणारा बालाजी घाडगे हे दोघं मानसिक त्रास देतात, मानसिक छळ करतात. यामुळं 31 जुलैला व्हिडिओ तयार करून त्यानंतर आपल्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या. इथंही तानाजी भराडे आणि त्यांची पत्नी अनुराधा, त्यांची मुलं ही 15-16 वर्षाची आहे आणि तरीही अनुराधा आणून Dharashivमध्ये येऊन गुलछर्रे उडवत होत्या. त्या का असं वागत असाव्यात याची गावात ही उलटसुलट चर्चा आहे आणि Dharashiv शहरात पण आहे. या दोघांच्या विरोधात नातेवाईकांनी आणि पोलिसांनी Dharashivच्या शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून अनुराधा आणि बालाजी घाडगे या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. त्यांचं काही या दोन्ही जोडप्यांचं हे काही आत्ताचंच अनैतिक संबंधाचं प्रकरण नसावं, ते अनेक दिवसापासून असणार आहे. आणि हे असे का ते करत असावे तर आपल्या घरातील नाजूक आर्थिक परिस्थिती आणि जगात आणि आपल्या अगदी छातीजवळ आलेलं हे सगळं जग, जवळ आलेलं जग, याच्यातून दाखवणारं वेगळं असं सुख, त्या सुखाच्या ते सुख पण आपल्याला असावं या कारणामधून मग या काही महिला, काही पुरुष हे असले मार्ग चोखाळत असावे आणि त्यातून हे प्रकरणं घडत असावी. आपला विवाह झाल्यानंतर 15-16 वर्षानंतर हे असे प्रकार त्यांच्या हातून घडतात, ते करतात. यावरून मग टाळी एका हातानं वाजत नसावी हेही खरं आहे, पण त्या सगळ्यात याच्या या मूळ याच्या अशा ह्याच्या मूळ जे ह्याचं आहे ते म्हणजे आपल्या ऐपतीत नसलेलं पण त्याहीपेक्षा आपल्याला जास्त हवं हा जो हव्यास आहे त्या हव्यासा याच्यातून ही अशी प्रकरणं असं हे घडतं आणि मग त्याचा दोघापैकी एका जोडीदाराला मानसिक त्रास होतो आणि त्या मानसिक त्रास त्याला सहन झाला नाही, त्याला पचवता आला नाही की तो मग आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो असंच दिसून येतंय. आणि दाऊदपूर आणि आणि येथील दाऊदपूर येथील परमेश्वर गडदे आणि आळणी येथील <clears throat> Tanaji Bharade या दोघांनाही ते सहन झालं नाही. त्यांच्या ह्याला ठेच लागली आणि म्हणून त्यातून त्यांनी लोकलज्जेस्तव आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. ते दोघं तर जीवानिशी गेले, पण त्यांच्या ज्या सहचारिणी म्हणून वावरत होत्या त्या रेखा गडदे आणि अनुराधा भराडे यांचंही आता पुढचं आयुष्य सुखकर राहणार नाही. त्यांनाही तुरुंगातच आपलं जीवन घालवावं लागेल. मात्र सगळ्यात हाल होईल ते या जोडप्यापासून झालेल्या <clears throat> लेकरांना. त्या लेकरांचं आई आणि बाप हे दोन्ही छत्र त्यांच्या डोक्यावर नसणार आणि त्यांना यातून मार्ग काढत आपलं जीवनाचा मार्ग पुढं <clears throat> कंठावं लागणार आहे. असो. वडील कैलासवासी महारुद्र मोटे यांना दोन वेळेस उमेदवारी देऊन त्यांना परांडा भूमवाशीचा आमदार केलं. त्यानंतर त्या महारुद्र मोटेंचे पुत्र राहुल मोटेंनाही आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी एक दोनदा नव्हे तर चारदा उमेदवारी दिली आणि राहुल मोटे तीनदा शरद पवार यांच्या आशीर्वादामुळे परांडा भूमवाशीचे आमदार झाले. <clears throat> साहजिकच जेव्हा पक्षाचं विभाजन झालं त्यावेळेस ते शरद पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळं अरे वा, धाराशिव जिल्ह्यात आणि परांडा भूमवाशी परिसरातही खऱ्या अर्थानं राहुल मोटे हे उपकाराची जाण ठेवणारे असे नेते आहेत असं म्हणून राहुल भैयांचं कौतुक करण्यात येत होतं. मात्र काल राहुल भैयांनी मोठे पवारसाहेब म्हणजे शरद पवारांची बोट सोडलं असून धाकट्या पवारांचं म्हणजे त्यांच्या मावशीच्या पतीचं बोट आता धरलं आहे. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा त्याग करत काल राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केला आहे. आता त्यांच्या विरोधात निवडणूक लढविलेले आणि जिंकलेले शिवसेना एकनाथ शिंदेची तानाजी सावंत, राहुल मोटे हे आता एकाच म्हणजे महायुतीचे घटक झाले आहे. त्यामुळं आता विरोध कोणी कोणाला करायचा हा प्रश्न आहे. मात्र राहुल मोटे यांनी अजित पवारांच्या पक्षात प्रवेश केल्याचा जिल्ह्याला मात्र अजित पवार यांनी गिफ्ट दिलं आहे आणि ते गिफ्ट आहे जे आपल्या DPDCचा निधीला जी स्थगिती देण्यात आली होती ती स्थगिती उठवण्यात येत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी काल राहुल मोटेंच्या पक्षप्रवेशावेळी केलं आहे. असं Dharashiv जिल्ह्यात असणाऱ्या अनेक सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांनी FRPनुसार शेतकऱ्यांना ऊसाचा दर दिलेला नाही. अनेक कारखान्यांकडे मोठी अशी थकबाकी आहे आणि या कारखान्यांनी पैसे अडकून ठेवल्यामुळं शेतकऱ्यांचं मात्र हाल होत आहे. ही शेतकऱ्यांचे हाल कमी व्हावे, त्यांना त्यांची रक्कम त्यांच्या पदरात पडावी अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष असलेले Sanjay Patil Dudhgaonkar यांनी 5 ऑगस्ट रोजी साखर आयुक्तांची भेट घेऊन निवेदन दिलं असून प्रसंगी कारखान्यांची साखर जप्त करा, तिची विक्री करा आणि शेतकऱ्यांना त्यांचं थकीत बिल त्यांच्या खात्यावर जमा करा अशी संजय दुधगावकरांची मागणी असून एका आठवड्यात याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. बघूया आता साखर आयुक्त यावर काय निर्णय घेतात. खरंच साखर जप्त करून विक्री करून शेतकऱ्यांना ऊस बिल अदा करतात की नाही. आज आत्ता तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.